दिवाळीनंतर विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकापूर्वी पंढरपूरचा लाडका आमदार कोण? आता सध्या लाडकी बहीण सध्या Maharashtra भर सर्वत्र चर्चेचा विषय आहे. त्याचबरोबर न्यूज स्टेटच्या माध्यमातून आपण लाडका आमदार कोण हे आपण थेट जनतेतून विचारू शकतो. आपल्याबरोबर काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी चर्चा करू. काय नाव आपलं?
वसंत विठ्ठल नागटिळक, कवटाळे.
कुठल्या गावचं आहे? बरं, आता सध्या काय करता? काय
ही काय भाजीपाला, आळवी पानं.
काय आणलं विकायला? बर, कशी आता पाऊस पाणी चांगला आहे, शेती कशी?
चांगला आहे की.
सध्या आपल्या Pandharpur मतदारसंघाचा आमदार कोण आहे?
आता जनता देईल ती निवडून.
काय सध्या कोण आहे?
सध्या काय आहेत की दादा आहेत की समाधान दादा.
मग आता सध्या कोण कोण इच्छुक कोण कोण आहे? आवडता आमदार कुठला असावा लाडका?
आता आवडता आमदार आता काय, आता जे आता ज्याला तिकीट देईल, जे कोण उभा राहील ती द्यायला येईल ते येईल, त्याचं काय तरी पण काय आहे.
तरी पण काय नाव काय मावशी तुमचं?
मला काय येत नाही म्हणाय.
हा, नाव काय सांगा की.
सुरेखा गायकवाड,
सुरेश, कुठल्या गावचे आहे?
फुलचिंचोलीच.
फुल चिंचोली.
हा,
बर, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला का तुम्ही?
भरलाय.
भरला का? मिळाले का पंधराशे रुपये?
नाही तर मिळलं. ती दुसरी पेन्शन चालू आहे मला, त्यामुळं मिळलं नाही.
ना. होय, बर बर. आता आपल्या पंढरपूरचा आमदार कोण आहे माहिती आहे का? Pandharpur मंगळवेढा आमदार माहित नाही.
मला काय माहित नाही, मी खेडे नाही.
आता आपण एकंदरीत बघितलं की आपल्या बरोबर भरपूर युवक आहेत. या, नाव काय तुमचं?
मला मराठी येत नाही.
मराठी येत नाही?
मी बेकरीला काम करतो.
अच्छा, ठीक. किती वर्ष झालं करताय? बर. एकंदरच आपण पाहिलं तर ही पंढरपूरची बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेमध्ये बऱ्यापैकी जे भाजी विक्रेते आहेत त्यांना बसण्यासाठी सुद्धा जागा नाही, तरी पण आपण पाहू शकतो. नाव काय तुमचं?
निखिल पवार, भाजी विक्रेता आहे.
काय करताय भाजीसाठी? आता किती वर्ष झालं व्यवसाय करताय?
नऊ वर्ष झालं.
पंढरपूरमध्ये जसं विधानसभा आहे, आता आमदार कोण आहेत आपले?
आमदार समाधान आवताडे.
तसं विकास कामं झालेत काय काय पंढरपुरात?
विकास कामच नाही देत.
बर,
हे असले विकास आहे बघा. हो का इकडं इकडं दाखवा.
हा
हे विकास समाधान आवताड्याचा, हे समाधान आवताड्याचा विकास आहे.
हा, म्हणजे भाजी विकता सुद्धा येत नाही म्हणायचं या ठिकाणी.
भाजी विकता येत नाही. भारत नाना होता तेव्हा सोय चांगली होती.
बर, आता सध्या काहीच
हम्म. आता भ- भगीरथ दादाच यंदा,
लाडका आमदार कोण राहणार आता मग तुमचा?
भगीरथ दादा दादाच राहणार.
भगीरथ. बर, एकंदरीत आपण बघितलं काही महिला आहेत.
हम्म. हायेस्ट.
काय नाव सांगा तुमचं?
शिला अस्वरे.
काय किती वर्ष झालं भाजी विक्रेते का?
दहा पंधरा वर्ष झाले.
बर, आता लाडकी बहीण योजनेत फॉर्म भरला काय?
भरला की.
मिळाले का पैसे?
नाही भेटले.
तर अजून नाही भेटले.
नाही भेटले.
तरी आता आपला पंढरपूरचा आमदार कोण आहे माहिती आहे का?
समाधान आवताडे.
समाधान आवताडे. काम विकास काय चालू आहे का त्यांचं व्यवस्थित?
कशाचं काय सगळं घाणगुण आम्ही बसतो बिगर त्या जाना पाण्याचं काय घाण असती सारखी, आम्ही तसंच बसतो इथं.
मग आता यावेळेस आता दिवाळीनंतर विधानसभेच्या निवडणुका लागतात, कोण आमदार कोण असावा पंढरपूरचा?
पाणी ही मालात असतं गुडघे. काय माहित आहे आता.
कोण असावं तरी आमदार?
स- कोण आता काय माहित होईल ते आता.
एकंदरीत आपण बघितलं की या बाजारपेठेत माऊली कुठून आला?
पटवर्धन कुरोली.
पटवर्धन कुरोली म्हणजे Pandharpur मध्ये जाईल म्हणायचं तुमचं.
हा हा Pandharpur मध्ये.
काय नाव काय तुमचं?
रावसाहेब उपासे.
अं, काय करता काय सध्या?
शेती.
शेती काय लावले?
ऊस आहे, मा- भाजीपाला आहे.
बर, आपल्या Pandharpur चा आमदार कोण माहिती? Pandharpur मंगळवेढा.
मंगळवेढा प- या समाधान आवताडे.
काम आहे व्यवस्थित चांगले त्यांचं आणि मग आता कोण असावं लाडका आमदार कोण असावं?
काम व्यवस्थित नाही. आणि Pandharpur हा कार्य कुठलाही असू द्या, पण फक्त जनतेचा विकास किंवा रस्ता व्यवस्थित असावा.
आमदार कोण असावा?
ते जनतेची सोय करावी जनतेने.
बर, हम्म.
नुसतं आ, पद घेऊन शिना असं मो- बसायचं नाही.
होय.
हा.
मग अजून तर आता कोण असावं तरी? आता Pandharpur मध्ये अ, समाधान आवताडे असतील, भगीरथ भालके असतील, अभिजित पाटील असेल, अजून अशा अनेक अ, प- प्रशांत परिचारक आहेत.
अभिजित पाटलाशिवाय काम होणार नाही Pandharpur तालुक्याचं.
कोण असावं?
अभिजित पाटलाशिवाय काम होणार नाही Pandharpur तालुक्याचं.
बर, अभिजित पाटील आमदार लाडका व्हावा आपण असं वाटतं तुम्हाला?
हा. हो.
एकंदरीत आपण बघतो की आ- आणखीन भरपूर लोक आहेत जे जेणेकरून या Pandharpur च्या भाजी मंडईमध्ये भाजी विकत असतात. एकंदरच आपण पाहिलं. अ, नाव काय तुमचं?
महादेव ननवरे, सिद्धेवाडी.
कुठल्या गावचं आहे? सिद्धेवाडी. अ, कोण आहे आता सध्या Pandharpur चा आमदार कोण आहे?
परिचारक.
परिचारक आमदार आहे. समाधान आवताडे आमदार आहे ती Pandharpur मंगळवेढ्याची. आता नवीन आमदार अ, एक दोन महिन्याने विधानसभेची निवडणुका लागतील, कोण व्हावं असं वाटतं?
परिचारक.
परिचारक. हा, एकंदरीत बघितलं की आता सध्या भाजी विक्रेते आहेत. काय नाव काय आपलं?
तानाजी माने.
तानाजी माने. अं, कुठून येत आहे भाजी विक्रीला?
कोर्टीहून येतोय.
कोटीवरनं. सध्या Pandharpur चा आमदार कोण आहे?
समाधान दादा आवताडे.
बर, काम आहे का समाधान आवताडे?
चांगलं काम आहे, पण भाजीपाले बसायची व्यवस्था जरा व्यवस्थित करावं अशी इच्छा आहे आमची.
चांगलं काम आहे.
पावसाळ्यात लई त्रास होतो लोकांना सगळ्या.
बर, आता
ही पेठ कुठं एका जागेवर एका मुठीनं व्हावं.
हम्म.
पावसा पाणी डबरी चिखल सगळ्या माला उडते आमच्या बसायच्या आपल्याला.
बर, अं, साधारण आता विधानसभेची निवडणूक लागल तर दादा आमदार कोण असणार?
तर दादा आला तर आम्हाला आनंदच आहे. दादाचं काम चांगलं आहे.
दादा आले तर आपलं काम चांगलं आहे.
हा.
एकंदरीत पाहिलं की आता जर समाधान दादा परत एकदा निवडून आले तर अं, चांगलंच आहे. आजोबा आहेत आपल्या बरोबर. आजोबा, काय नाव काय तुमचं?
खंडू नारायण सुरवशी, कुर्टी.
कुठले गाव? कुर्टी.
हम्म.
काय आणले भाजी विक्री?
ही भेंडी आहे, ही आहे, शेपू आहे.
हे आपल्या शेतातलंच आहे का?
शेतातला आहे.
बर, पाऊस पाणी चांगला आहे आता सध्या?
चांगला आहे.
आपलं Pandharpur मंगळवेढे आमदार कोण आहे ते आमदार?
ते समाधान आवताडे म्हणलं की.
हा, मग आता दोन महिन्याने दिवाळीनंतर विधानसभेच्या निवडणुका लागतील.
बर.
मग आता आमदारचे इच्छुक मध्ये भरपूर आहेत, कोण होईल असं, कोण हो असं वाटतं आमदार? परिचारक आहेत, आवताडे आहेत, भालके आहेत, कोण हो आमदार?
सगळे. अहो जे ते आता नीतिमत्तावर, आता आपण काय सांगू शकतो.
बर,
हम्म.
तरी पण कोण हो वाटतं?
काय मला तसा अनुभव नाही अहो.
एकंदरीत बघितलं की मोठ्या प्रमाणात आपल्याकडं युवक बी आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया की सध्या या नाव काय,
इक्बाल मुलानी.
किती वर्ष झालं भाजी विक्री?
भाजी तर वीस एक वर्ष झाली.
बरं, आता आपल्या पंढरपूरचा लाडका आमदार कोण व्हावा असं वाटतं?
हम्म. लाडका आमदार आता कोण? आता आमदाराचं नाव माहित नाही तर कशाला.
आमदाराचं नाव माहित नाही?
हा हा.
आवताडे आमदार आहे ती,
इथलं
समाधान आवताडे मंगळवेढीचे.
मग काय आवताडे होईल ते काय.
एकंदरीत बघितलं की आपल्या बरोबर काही युवक बी आहेत. या काय नाव काय, नाव काय सांग?
प्रभाकर चव्हाण.
कुठल्या गावचं?
मी इथलाच आहे.
इथलं काय.
हम्म.
सध्या दिवाळीनंतर विधानसभा सुरू होते, आपल्या भागाचा विकास झालाय का किंवा
ठीक आहे, आता विकास दिसतोयच की तुम्हाला.
हा सध्या
हं. हा ही परिस्थिती आहे की समोर.
आम आमदार कोण आहेत आपल्या इथं?
समाधान दादा.
समाधान आवताडे.
हम्म.
इच्छुकामध्ये बी भरपूर आता लोकांची इच्छा आहे की आमदार आहेत, तर कोण व्हावं वाटतं आता आमदार Pandharpur मंगळवेढ्याचा?
हम्म. हा, काय सांगा,
साधारण कोण व्हावं वाटतं?
काय विकास करेल त्याच होणार ना. हम्म.
हा, आपल्या बरोबर काही शेतकरी बी आहेत. नाव काय दादा तुमचं?
सिद्धनाथ सीताराम काळे, गादेगाव.
कुठल्या गावचं? गादेगाववर आलाय का? काय आणले भाजीला?
हम्म. वांगी.
बर, कशी गेली?
वांगी गेले हजार रुपये.
हजार रुपये किरेड.
हम्म, हजार नऊशे.
हा, मग चांगला भाव आहे की.
दोन तीन दिवस झालं वाढला ना, आता कुठला चांगला मध्ये पाक पडला होता तर.
बर बर, सध्या आता आपलं Pandharpur मंगळवेढा आमदार कोण आहेत माहिती आहे का?
आमदार समाधान होता.
बर, समाधान आवताडे यांचं काम चांगलं आहे म्हणाल आपल्या भागात.
होय, बरं आहे.
बरं आहे. तर आता सध्या दिवाळीनंतर विधानसभा सुरू होईल, त्यामुळे भरपूर लोक इच्छुक आहेत.
हम्म.
ते कोण आमदार होऊ वाटते की?
आता काय मोरलं तसं सांगता येत नाही.
हा, तरी पण आपला लाडका आमदार, आता लाडकी बहीण योजना सुरू आहे, तसं लाडका आमदार कोण आहे?
मोरलं काय सांगायचं तसं. हाय हाय हाय, बरोबर आहे, पण तसं मोरलं काय सांगू शकत नाही. होय, मोरलं काय सांगू शकतो.
एकंदरीत बघितलं की एक महिला भाजी विक्रेत्या बी आहेत आपल्या बरोबर. ताई नमस्कार, काय नाव काय तुमचं?
महानंदा आळसंदे.
किती वर्ष झालं भाजी विक्रेता करताय?
मी इथं बाजारात दोन वर्ष झालं आहे.
बर, मग आता लाडकी बहीण योजना फॉर्म भरला का?
भरला, आम्हाला नाही मिळत लाभ. पहिला लाभ आहे मला चालू.
बर, मग ती चांगली आहे का योजना?
चांगली आहे की.
बर, मग सध्या आता पंढरपूरचा मंगळवेढ्याचा आमदार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
आपल्याला काही त्यातलं माहित नाही.
बर, कोण होऊ वाटतं आता आमदार मध्ये?
कोण होईल ते तर राजकारण आहे.
हम्म.
राजकारण कसं चालतंय ते तुम्हालाच माहित.
हम्म. एकंदरच काही युवा शेतकरी आहेत आपल्या बरोबर. दादा, नाव काय तुमचं?
सागर नवले, कासेगाव.
कुठल्या गावचं? काय आणलं होतं आज?
दोडका.
दोडका कसा गेला?
दोडका टाकला साडेचारशे रुपये कॅरेट.
बर, परवडला का?
नाही, या पावसाच्या वातावरणात काय नाही परवडत.
बर, हा आता पाऊस पाणी चांगला आहे, सगळं व्यवस्थित
हो, पाऊस पाणी चांगला आहे, पण शेतकऱ्याला नाही ना दर.
दर नाही सध्या. आता Pandharpur आणि मंगळवेढ्याचे आमदार कोण आहेत माहिती आहे का आपल्याला?
नाही एवढं सर, मी सध्या मी इथं नसतो, त्यामुळं बहुतेक समाधान दादा आवताडे.
सध्या आता इच्छुकांची गर्दी आहे, विधानसभेनंतर सुद्धा भरपूर इच्छुक लोक आहेत, तरी Pandharpur आणि मंगळवेढ्याचा आमदार कोण होऊ वाटतं?
नाही, असं काय सर कन्फर्मेशन नाही देऊ शकत.
एकंदरीत आपण बघितलं की आपल्याबरोबर काही जे भाजी विक्रेते आहेत, शेतकरी बी आहेत. आजोबा, काय नाव आपलं?
बोला. रावण जाधव, गुरसाळे.
कुठल्या गावचं? गुरसाळेले.
हां, भाजीला काकडे, टमाटी, पावटा, शेवगा, फ्लावर, कोबी.
काय आणले भाजीला? बर, आता पाऊस पाणी चांगला आहे, व्यवस्थित आहे म्हणायची, मग मालाला दर बीर आहे व्यवस्थित?
भरपूर पाऊस पाणी होय. दर का आता या दोन चार दिवसात दर ढासळलेले आहेत.
बर
हा, ना तर आधी बऱ्यापैकी होते दर.
बर बर, परवडतं?
हं.
किती दिवसाला व्यवस्थित मिळते पैसे?
होय, बरे हजेरी निघते म्हणायचं, हजेरी निघते म्हणायचं.
हाजरी निघते म्हणायचं. बरं, आता Pandharpur आणि मंगळवेढा विधानसभेमध्ये आमदार कोण आहे माहिती आहे का?
अं, माहिती आहे आवताडे, आवताडे साहेब आहे.
आवताडे साहेब आहे, चांगलं आहे काम त्यांचं.
होय, बरे आहे, बऱ्यापैकी आहे म्हणायचं.
आता विधानसभा दिवाळीनंतर परत लागल, कोण होतंय आमदार?
हा,
काय कोण व्हावं वाटतं? लाडका आमदार असावा काय?
नाही तर आम्ही माढ्यातून येतो बरं का. माढ्यातून पहिले आमचे बबनदादा आहेत अं, माढा मतदारसंघात.
बर, चांगलं आहे का बबन दादाचं काम?
बबनदादाचं काम चांगलं आहे. हो.
एकंदरीत अजून एक भाजी विक्रेता आहे. नाव काय आपलं?
गोपाबाई राजेंद्र जगताप, वाकरी.
कुठं आलाय? बर, सध्या भाजी विक्रेतून व्यवस्थित आहे का?
आहे.
लाडकी बहीण योजनेतला फॉर्म भरला का?
भरला.
मिळाले का पैसे?
मिळाले.
पैसे मिळाले, म्हणजे चांगली योजना म्हणायची.
पैसे मिळाले. चांगले योजना.
बरं, आता Pandharpur मंगळवेढा आमदार कोण आहेत माहिती आहे तुम्हाला? कोण आमदार आहे ते?
काय माहित नाही,
काय आमदार कोण आहेत ती माहित नाही?
आमदारच माहित आहे.
बर,
समाधान आवताडे असतील.
आता आता सध्या दोन दिवाळीनंतर आमदारकीचं इलेक्शन लागल, Pandharpur मंगळवेढ्याचा आमदार व्हावं असं कोणाला कोण वाटतं?
आपल्यालाच वाटणार ना.
कोण कोण हो वाटतंय आमदार? नवीन आमदार?
बालकी हो.
आपल्याबरोबर काही युवक बी आहेत. अं, काय नाव काय दादा तुमचं?
सिद्धनाथ पाखरे.
कुठल्या गावचे?
काशीगाव.
काशीगावचं. काय करता काय?
शेती, वांगी जास्त.
बरं, काय बरी आहे बरं शेती सगळी?
होय, बरे.
अं, सध्या पंढरपूरचा आमदार कोण आहे माहिती आहे का?
हा, समाधान आवताडे.
समाधान आवताडे.
हम्म.
चांगलं आहे त्यांचं काम?
होय, चांगलं आहे.
मग आता सध्या दिवाळीनंतर इलेक्शन लागल आणि परिचारक असतील, भालके असतील, परत अजून अभिजित पाटील असतील, असे भरपूर इच्छुक आहेत ते. तरी पंढरपूरचा लाडका आमदार असा कोण हो असं वाटतं?
दादा.
कुठले दादा?
समाधान दादा.
समाधान दादांचं काम चांगलं आहे.
चांगलं आहे.
आपल्या बरोबर सध्या काय नाव काय तुमचं?
मी मारुती तुकाराम क्षीरसागर.
हम्म.
माझं प्रॉपर गाव नेपतगाव.
बर.
समाधान समाधान दादा आमचे आमदार या Pandharpur तालुक्याचे, ती यांनी जी आतापर्यंत कार्य केलं ते चांगलं केलं.
हम्म. हम्म. हा.
आम्हाला आम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळाला. आम्हाला त्यां त्यांचा आम्हाला आम्ही आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे.
बर. आता जी- आता लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलाय का घरच्यांनी?
आमच्या घरच्यांनी भरला आहे की.
मिळाला का फायदा?
आणि अजून काय त्यांनी काय मी काय विचारलं नाही घरच्यांना, मिळलं आहे का नाही मिळलं ते घरच्यांना माहीत आहे.
बरोबर. बरोबर.
हां.
Pandharpur ही मोठी बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेत अ, बऱ्यापैकी जे महिला आहेत त्या महिला भाजीचा व्यवसाय करत असतात. अ, ताई, नाव काय आपलं?
श्यामल उमेश माळे.
बरं, किती वर्ष झालं भाजी व्यवसाय करताय?
पाच वर्ष.
व्यवस्थित कुटुंब चालते?
चालतंय.
बरं, आता लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला का?
भरलाय की ती केवायसी, आधार कार्ड लिंक झालं ना आणखी.
बरं बरं, ठीक आहे. अ, आता Pandharpur आणि मंगळवेढीचे आमदार कोण आहेत माहिती आहे का तुम्हाला?
आता नाही एवढं काय लय माहित.
आमदार कोण आहेत माहित नाही?
नाही, आता चालू आहे म्हणते ती भगीरथ भालकेला मत द्यायचं मत द्यायचं म्हणते ती.
बरं.
हम्म.
आता अ, पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे आहेत.
हा.
त्याच्यानंतर दिवाळीनंतर इलेक्शन होईल, त्यावेळेस कोण असावं वाटतंय आमदार आपलं?
का भगीरथ भालके.
भगीरथ भालके आमदार व्हावेत का?
हा. काय चांगलं आहे, नानानं चांगलं केलंय, त्यामुळं कसं काय काय हा.
नानानं काम चांगले केले म्हणून भगीरथ भालके.
हा.
एकंदरीत आपण पाहिलं तर की आपल्या बरोबर काय अ, पाहुणं कुठं आला?
माळवण
माळवण यायला कुठल्या गावचं?
होय.
वळ.
हम्म.
काय करता काम, काय करता?
हम्म. का नाही आपलं गवंडी काम.
कोणती काम करताय? चालू आहे व्यवस्थित?
हम्म हम्म. होय.
अ, सध्या Pandharpur मंगळवेढीचे आमदार कोण आहेत माहिती आहे का आपल्याला?
हम्म, भारत नाना भालके.
तर भारत नाना भालके वारून आता अ, चार पाच वर्ष झाले.
हम्म. होय, बर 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 बर.
आता मंगळवेढीचे समाधान आवताडे, समाधान दादा आवताडे आमदार आहेत.
हा हा, ते होय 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 हा.
तरी आता पंढरपूरमध्ये दिवाळीनंतर इलेक्शन लागेल, कोण हो वाटतं आमदार?
हं, आता हेच समाधान आवताडेच होणार ना.
परिचार
हं?
समाधान आवताडेच आमदार हो वाटतं.
हम्म.
एकंदर पाहतोय की अं, एक मसालेवाले आहेत. काका, काय नाव आपलं?
संजय नारायण बिडवई.
कुठे किती दिवस झाले व्यवसाय करताय मसाल्याचा?
पंधरा वीस वर्ष झाली.
चांगलं व्यवस्थित चालतंय का?
चालते की.
बर. तर आपला पंढरपूरचे आमदार कोण आहेत माहिती आहे का? Pandharpur मंगळवेढा.
माहिती आहे, समाधान आवताडे.
बर, आता दिवाळीनंतर इलेक्शन लागेल, पंढरपूरचा आमदार कोण व्हावं असं वाटतं? इच्छुकांची भरपूर यादी आहे.
आवताडेच हो.
आवताडे काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे आणि धडाडीचा माणूस आहे ते.
बर,
हां.
एकंदरीत आपण बघितलं तर आवताडे असतील, भगीरथ भालके असतील, अशा लोकांचे अं, परिचारक असतील, अभिजित पाटील असतील, असे सर्वांचे नावं येतात. आपल्याबरोबर ताई आहेत. ताई, अं, काय नाव तुमचं?
पूजा मारुती.
कुठून आलाय?
कासेगाव.
काशीगाव. काय करता?
रानात शेती.
मग लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला का?
भरलाय.
मिळाले का पैसे?
आ ते हे झालं, आधारला कार्ड लिंक झालं नाही.
आधार कार्ड लिंक झालेलं आहे, बंद पडले.
हम्म, बंद पडलंय म्हणते ते.
योजना चांगली आहे.
चांगली आहे.
होय. आपले Pandharpur मंगळवेढीचे आमदार कोण माहिती आहे का?
नाही.
आमदार कोण आहेत माहित नाही.
भारत भारती. आवताडे.
आवताडे. बरं, आता दिवाळीनंतर इलेक्शन लागेल, आमदार कोण हो असं वाटतंय? आता जशी लाडकी बहीण योजना काढली तसं लाडका आमदार पंढरपूरचा कोण हो वाटतंय?
आवताडे.
एकंदरीत आपण पाहिलं तर आजी, काय नाव तुमचं?
सिंधू गोडसे, शेगाव.
कुठून आला? शेगाववरनं.
हम्म.
अं, काय करता काय?
आम्ही काय नाही, दुधाचा धंदा आहे आपला.
मग दुधाचं किती लिटर जातं दूध?
आता काहीच नाही.
दूध आता काहीच जात नाही.
<laughs> आता म्हशी.
होय. बरं, साधारण पंढरपूरचे आमदार कोण आहेत माहिती आहे का?
हम्म. सुधाकर पंत.
नाही, परिचारक वारून आता दोन चार वर्ष झाले.
झाले.
हा, प्रशांत परिचारक आमदार नाहीत आता, सध्याचे आमदार आहेत आपले समाधान दादा आवताडे,
प्रशांत परिचय. आवताडे. मग हे आपलं देगावचे झालं.
मंगळवेढ्याचे.
मंगळवेढ्याचे ते बरोबर.
हा हा. मग आता कोण होऊ वाटतं आमदार परत झाले तर कोण व्हावं Pandharpur?
आवताडे, आवताडे.
हम्म? आवताडे हो वाटते. आजी, काय नाव? एकंदर बघितलं आपल्या बरोबर काही अं, दादा, काय नाव, कुठून आला?
जाधव भोवाळे.
जा बवळीवरनं.
हा, भेंडी आणली होती.
काय आणलं होतं आज? भेंडी कशी जाते?
हा, काय मागणार काय,
मागं नाही ते.
लय माल झालाय ना.
बर, नाही, पाऊस पाणी चांगला आहे, पीक सगळं व्यवस्थित.
हम्म. पाऊस नाही, पावसामुळं तर अं, सगळं पिकं सगळे आल्यामुळं सगळ्याची माल आली, त्याच्यामुळं मार्केट कमी आलं हो.
हम्म. होय, मार्केट कमी आलं म्हणजे जे जे आपण क- खर्च केलाय तेवढा तर निघतंय.
हम्म. हे काय निघतंय,
मग नुसतं हमालीच बनायचं.
शंभर रुपये पेट्रोल टाकायचं आणि सहा बॅगा तीस तीस रुपयांनी देऊन जायचं मागाय दहा दहा किलोच्या.
हम्म. बरं, आता आपलं Pandharpur मंगळवेढीचे आमदार कोण आहेत तुम्हाला माहिती?
पन्नास रुपयाने आवताडे.
अहो तरी काम चांगलं आहे त्यांचं.
हाय, सगळ्याच चांगलं आहे म्हणायचं, आता काय नशीब आपलं.
मग आता लाडकी बहीण योजना घरच्यांनी फॉर्म भरला?
भरलाय, पण चौदा तारखेला भरलाय, अजून काय आलेलं नाही.
बरं.
मेसेज वगैरे काय आला यावर ना.
चांगली आहे का योजना?
चांगली, जगासाठी चांगली आहे, आपल्यासाठी चांगलंच म्हणायला लागणार आहे.
हम्म.
हा.
होय.
आणि मग
मग आता दिवाळीनंतर विधानसभेचं इलेक्शन लागल.
हा.
Pandharpur एवढं मोठं तीर्थक्षेत्र आहे, कोण आमदार कोण हो वाटतं?
काय आर आरक्षणाचा तेढा आहे बाबा, सुटल्याशिवाय कसं आहे थोडस माणसात.
काय आरक्षणाचं काय तिला आहे, काय आरक्षण?
आता मिळलंच नाही आणि काय आता काय वर्ष झालं चालू आहे.
होय.
आणि मग
मग आरक्षण अं, तिला सुटत नाही तोपर्यंत काय अं, भविष्य नाही म्हणायचं काय?
काय अवघड आहे आता, दिलं पाहिजे हो, द्यायचं ते दिलंच पाहिजे त्यांनी, दुसरं काय.
हम्म. बर
हा, जे पाहिजे ते सगळ्याला दिलंय म्हणल्यावर ह्या समाजाला दिलंच पाहिजे, दुसरं काय.
बर मग साधारण आता तरी पण आमदार कोण होऊ वाटते पंढरपूरचं?
जे आरक्षण दिलं तीच आमदार होणार.
जे आरक्षण देईल तीच आमदार होणार.
हा.
एकंदरीत आपण पाहिलं तर अ, काही असं ब- प्रतिक्रिया आहे की जोपर्यंत मराठा समाजाचं आरक्षण देत नाहीत तोपर्यंत ह्याचा आमदार ठरला जाणार नाही, असंही काही काही जणांचं म्हणणे अ, म्हणणं आहे. एकंदरीत आपण या सगळ्या अ, ह्याचा आढावा घेतला की लाडका आमदार कोण असावा किंवा पंढरपूरच्या विकासाच्या कामाबाबत विचारणा केली तर Pandharpur एक तीर्थक्षेत्र, मोठं तीर्थक्षेत्र आहे आणि लाखो भाविक वारकरी संप्रदाय हे प्रत्येक वर्षी पंढरपूरमध्ये येत असतात. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आमदार, खासदार, मंत्री असे मोठमोठे अधिकारी अ, या पंढरपूरच्या प- पावननगरीत येत असतात. त्यामुळे या पंढरपूरमध्ये आमदारांना खूप मोठं महत्त्वही प्राप्त होतं या पंढरीच्या भूमीमुळं. जेणेकरून आता येणाऱ्या विधानसभेत अ, ठरलंच जाईल की लाडका आमदार कोण होईल पंढरीचा, ते आता जनता ठरवेल. पंढरपूरहून अरुण बाबर, न्यूज स्टेट महाराष्ट्र.